तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलोय घरी. हे आमचं माळेगावचं घर. हे माझे पप्पा आहेत. आदूच्या बाबांना आनंद झाला खूप आदूला बघून, आदूला भेटून. <laughs> वा. चला मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे आठ वाजत आलेत. आम्ही निघतो आता माळेगावला Diwali साठी. सात आठ दिवस तिकडंच राहू आता. तर वाघोली क्रॉस करतोय आता आणि चक्क काहीच ट्रॅफिक नाही आज सकाळी हायवेला. चला, नाश्ता करायला थांबलोय. वडा सांबार खाऊया आणि निघू आता. हम जो चलने लगे चलने लगे हैं ये रास्ते, हाँ हाँ मंजिल से बेहतर लगने लगे हैं ये रास्ते. आओ मिलो चले, ना हो पता जाना कहाँ.
आद्विकला झोप आलती तर तो झोपलाय आता गाडीमध्ये.
मेरे ख्यालों की मलका, मेरे ख्यालों की मलका, चारों तरफ तेरी छैया रे, थाम ले आके कैया.
तर मित्रांनो, आम्ही एंटर केलं आहे माळेगावमध्ये.
गाइस, तो हम लोग दो घंटे पहुंच चुके हैं, अभी चार घंटे तो अभी अभी ये हमारे घर है, तुमको सब्सक्राइब करके बताता हूँ मैं. गेट खुला ही रख दिया है सिक्स से इसे. हमारे बाबा रहते. गाइस, हमारे बाबा आ गए चुके हैं. हमारे बाबा का काम चल रहा है.
तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलोय घरी. हे आमचं माळेगावचं घर. हे माझे पप्पा आहेत. झेंडूच्या फुलांचा हार बनवत आहे. लक्ष्मीपूजन आहे आज. आनंद झाला खूप पप्पांना, आदूच्या बाबांना आनंद झाला खूप आदूला बघून, आदूला भेटून. <laughs> वा.
मी थोडा वेळ झोपलो होतो. Priyanka चं चाललंय लक्ष्मीपूजनाची रांगोळी काढायचं काम. पप्पांनी मस्त दोन्ही कार धुवून काढले आणि बाईक पण धुवून काढली.
हॅलो मंडळी, तर आम्ही आलो आहे आमच्या गावी माळेगाव हवेली इथे आणि इथे पण आज आम्ही लक्ष्मीपूजन करणार आहेत. तर तयारी झाली लक्ष्मीपूजनची, मी तुम्हाला दाखवते. मी रांगोळी काढली इथे आणि इथे फुलांचं आणि पानांचं असं डेकोरेशन केलंय. पप्पांनी हारमाळा वगैरे केल्या आहेत, लाइटिंग वगैरे लावली आहेत. आमचा Diwali चा आकाश कंदील. आदू झालं खेळून?
काय झालं?
खेळून झालं का?
अं, हा.
हम्म. पप्पा लक्ष्मीपूजनची तयारी करताय आणि काल मी सांगितलं तसं मम्मी दरवर्षीप्रमाणे स्वयंपाक करताय आणि मी बाकीची तयारी केली आहे. झाला का मम्मी स्वयंपाक?
होय, काय चालले?
काय भाजी आज, म्हणजे स्वयंपाक काय आज?
आज पुरणपोळ्या, सारभात, भजे कुरड्या. आज लक्ष्मीपूजन आहे ना,
या देवी सर्वभूतेषु
हो हो
लक्ष्मीपूजनाला आज पुरणपोळ्याचा नैवेद्य दाखवावा लागतो.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके
हो
ते चालू आहे.
शरण्ये त्र्यंबके
म्हणजे आज प्रत्येकाच्या घरीच लक्ष्मीपूजन असलं की पुरणपोळीचाच स्वयंपाक असतो. तर चला आता बाकीची तयारी करूया आपण.
छान लाइटिंग केली पप्पांनी सगळ्या घराला. ही पप्पांची कार, बाईक आणि आद्विकची कार.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. पूजन हा Diwali तील अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र अशा प्रकारचा सण आहे. या दिवशी धन संपत्तीची देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी घरे सुंदर पाना फुलांच्या तोरणांनी सजवली जातात. अंगणात सुंदर अशा प्रकारची रांगोळी काढली जाते. संध्याकाळी घरी दिवे, पणत्या व मेणबत्त्यांनी उजळवतात. सर्वजण नवीन वस्त्र घालून माता लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करतात. मिठाई, फुलं, फळं आणि दीपांनी देवीचं स्वागत करतात. घरातील पैसे, दागिने लक्ष्मीपुढे ठेवून पूजा केली जाते. व्यापारी नवीन हिशोबाची पुस्तके सुरू करतात. हा दिवस सुखसमृद्धीचे प्रतीक मानला जातो.
सण Diwali चा आला, रामा राऊळासी गेला, हाती धरोनी देवासी, चला आमुच्या घरासी, हाती धरोनी देवासी, देवते तुनी चालले, नामयाच्या घरी आले, हाती धरोनी देवासी, गोनाईने उठणे केले, दामाशेटीने स्नान केले, हाती धरोनी देवासी.
अरे वा, माझी सोन आहे बाई, माझी मुलांचे नातू आहे ना, मुलाचा आहे ना तू, मोठा दादा आहे ना, आता दुसरा एक दादा झाला आहे ना.
आयुष्मान भव, दीर्घायु हो,
ते सुखी राहा, सुखी समाधानी राहा, मोठे व्हा.
सुखी राहा, समाधानी राहा, मातृदेव भव, पितृदेव भव.
तुमच्या आशीर्वाद नेहमी पाठीशी असू द्या.
माय बापे केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी.
आता सर आमच्या पास
पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले.
थांब रे
आधी सर
दीर्घायुषी व्हा, आयुष्मान व्हावा वा, सुख समृद्धी शांती. आई वडिलांची सेवा करा.
डोकं टेकलं का?
माय बापे केवळ काशी, तेणे न जावे तीर्थाशी. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले.
मोबाईल पाडशील. मित्रांनो, कुळधरण परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना Diwali च्या हार्दिक शुभेच्छा.
शुभ दीपावली,
वारकरी संप्रदायाच्या वतीनं सुद्धा सर्वांना Diwali च्या हार्दिक शुभेच्छा.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली, शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
Diwali च्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
Diwali च्या हार्दिक शुभेच्छा.
आद्विक ये ना, आद्विक
हॅपी
आता चालेल
ये ना, आद्विक हे बघ,
Diwali,
पकडते.
धर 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 धर.
हॅपी Diwali आदू.
Diwali च्या हार्दिक शुभेच्छा. चला चला चला.
आदूला Diwali ची हार्दिक शुभेच्छा. आदू, दादू कुठे आहे आदू?
आदू दादूला पण शुभेच्छा, Diwali च्या शुभेच्छा.
आदूला भीती नाही वाटत दादू?
चला तर मस्त Diwali साजरी झाली, फटाके वाजवले, पूजा वगैरे झाली आणि फोटोशूट वगैरे पण झालंय. मस्त आज मजा आली, कारण की मम्मी पप्पांसोबत आज Diwali साजरी केली. भाऊ आणि चैताली नव्हते, कारण की भाऊंना सुट्टी नाही भेटली, तर आम्ही आलोय आणि मस्त मजा केली, फटाके वगैरे वाजवले. आता जेवण करूया. जेवणाला आहे पुरणपोळी. आणि आमचा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, शुभरात्री, धन्यवाद.